आयुष्यात स्वतःपुरता विचार करणं सोपं आहे. आयुष्यात स्वतःपुरता विचार करणं सोपं आहे, पण दुसऱ्याचाही विचार करणं ही माणुसकी आहे. संकटात असणाऱ्या माणसासाठी धावून गेलं की माणुसकीचं खरं सौंदर्य प्रगट होत असतं, माणुसकीचं दर्शन होतं. समाजात सहानुभूती, मदतीची भावना आणि एकमेकांसाठी असलेली आपुलकी हीच खरी आपली संपत्ती आहे. हे ज्याला कळलं, हे ज्याला कळलं, ज्याला उमगलं, तोच खऱ्या अर्थाने आयुष्य जगला. पटतंय का मित्रांनो? Jeevanache rang या चॅनलवरती मी पुन्हा एकदा आपलं स्वागत करतोय. आजच्या व्हिडिओचा विषय आहे आयुष्याची गुरुकिल्ली. आयुष्याची गुरुकिल्ली. जीवन सुंदर आहे, जीवन खरंच खूप सुंदर आहे. पूर्वपुण्याने मिळालेला मनुष्य जन्म, पूर्वपुण्याने मिळालेला हा मनुष्य जन्म त्याहूनही सुंदर आहे. देवाने दिलेल्या या मनुष्य देहाचं सार्थक करायचं असेल, देवाने दिलेल्या या मनुष्य देहाचं सार्थक करायचं असेल, ते चांगलं घडवायचं असेल तर त्यासाठी अनुभव, नम्रता, माणुसकी आणि मेहनत या चार गोष्टी अंगीकारायला हव्यात. सातत्याने मनापासून केलेल्या कामामुळे, सातत्याने मनापासून केलेल्या कामामुळे प्राप्त झालेलं ज्ञान म्हणजे आपला अनुभव. गुरु या शब्दाची फोड केली तर आपल्या जीवनातील अंधकार दूर करणारी व्यक्ती असा त्याचा अर्थ होतो. आपल्या जन्मापासून आई वडील हे आपले पहिले गुरु मानले जातात. त्यानंतर दुसरे गुरु म्हणजे शिक्षक. खरं तर आयुष्यात अनेक गुरु येतात, आयुष्यात अनेक गुरु येतात. गुरु हे प्रत्येकाच्या संस्काराचे शिल्पकार असतात. जीवनात कितीही गुरु आले, जीवनात कितीही गुरु आले तरी आपण जे काम स्वीकारले आहे ते सातत्याने मनापासून केले की त्या व्यक्तीला जो अनुभव येतो तो त्या व्यक्तीच्या जीवनातील खरा गुरु असतो. अनुभवाशिवाय जग कळत नाही, अनुभवाशिवाय जग कळत नाही. आपण कितीही शिकलो तरी प्रत्यक्ष अनुभवाशिवाय आयुष्याची खरी शिकवण मिळत नाही. कसं जगायचं ते कळत नाही. घरातून बाहेर पडून नवे अनुभव घेतल्याशिवाय जगाचे विविध पैलू आपल्याला समजत नाही. असं म्हणतात, केल्याने देशाटन पंडित, केल्याने देशाटन पंडित मैत्री सभेत संचार, शास्त्र ग्रंथ विलोकत मनुजा चातुर येतसे फार. निरनिराळ्या ठिकाणी प्रवास केल्याने, निरनिराळ्या ठिकाणी प्रवास केल्याने नवी माणसं भेटतात. प्रवासात येणारे वेगवेगळे प्रसंग व अनुभव यातून जगण्याची खरी मजा अनुभवण्यात आहे हे कळतं. मी आणि माझं मी आणि माझं या संकुचित विचारसरणीमुळे नाती तुटतात हो. नात्यांमध्ये प्रेम, विश्वास आणि समर्पण असलं ना की माणसं अधिक घट्ट जोडली जातात. अहंकार बाजूला ठेवल्याशिवाय मैत्री टिकत नाही. नाती टिकवण्यासाठी, मैत्री टिकवण्यासाठी समजूतदारपणाची, नम्रतेची आवश्यकता असते. स्वभावाने जो नमतो तो सर्वांना भारी पडतो, तर जो ताठ राहतो, अहंकाराच्या दर्पात जो मग्न असतो ना, तो एक ना एक दिवस कोलमडल्याशिवाय राहत नाही. एक ना एक दिवस कोलमडल्याशिवाय राहत नाही. हाच जीवनाचा खरा सिद्धांत आहे. म्हणून जीवन चांगल्या प्रकारे जगायचं असेल तर अंगी नम्रता असणं खूप गरजेचं आहे, खूप गरजेचं आहे. खरं तर अनुभव, नम्रता, माणुसकी आणि मेहनत हे चारही गुण म्हणजे यशस्वी जीवनाची गुरुकिल्ली आहे. माणुसकी हा जीवनातील अमूल्य अलंकार आहे. ज्या माणसात माणुसकी नाही तो पशुवत जीवन जगत असतो हो. मदतीशिवाय माणुसकीचा खरा अर्थ कळत नाही. मदतीशिवाय माणुसकीचा खरा अर्थ कळत नाही. आयुष्यात स्वतःपुरता विचार करणं सोपं आहे, पण दुसऱ्याचाही विचार करणं ही माणुसकी आहे. खऱ्या माणसाला दुसऱ्यासाठी काही करायची सतत जाणीव असते. खऱ्या माणसाला दुसऱ्यासाठी काही करायची सतत जाणीव असते. संकटात असणाऱ्याला माणसासाठी धावून गेलं ना, संकटात असणाऱ्या माणसासाठी धावून गेलं ना की माणुसकीचं खरं सौंदर्य प्रगट होतं, माणुसकीचं दर्शन होतं. समाजात सहानुभूती, मदतीची भावना आणि एकमेकांसाठी असलेली आपुलकी हीच खरी आपली संपत्ती आहे. हे ज्याला कळतं, हे ज्याला कळलं, ज्याला उमगलं, तोच खऱ्या अर्थाने आयुष्य झालं. आयुष्यात काही चांगलं करायचं असेल, आयुष्यात काही चांगलं करायचं असेल तर मेहनतीशिवाय पर्याय नाही, कष्टाशिवाय सुख मिळत नाही. खरं तर चांगलं कर्म करण्यासाठीच आपल्याला मनुष्य जन्म मिळाला आहे. आयुष्यात आईबाबांशिवाय फुकट काहीच मिळत नाही हो. आयुष्यात आईबाबांशिवाय फुकट काहीच मिळत नाही. सुख मिळवण्यासाठी सतत चांगलं कर्म करायला हवं, मेहनत करायला हवी. खरं आहे की नाही? जीवनात सुखापर्यंत पोचण्यासाठी शॉर्टकटच्या मागे लागणाऱ्यांना यशाच्या शिखरावर पोचता येत नाही हो. कोणत्याही यशामागे अथक परिश्रम, सातत्य आणि संयम आवश्यक असतो. कष्टाशिवाय मिळणारं सुख टिकाऊ नसतं. कष्टाशिवाय मिळणारं सुख टिकाऊ नसतं. म्हणूनच मोठी स्वप्न पाहून ती पूर्ण करण्यासाठी मेहनत करायला हवी. पटतंय का? जीवन सुंदर बनवायचं असेल, जीवन सुंदर बनवायचं असेल तर अनुभव, नम्रता, माणुसकी आणि मेहनत या चार गोष्टी आत्मसात करायला हव्यात. नवीन अनुभव घ्यायला हवा, अहंकार बाजूला ठेवायला हवा, माणुसकी जोपासायला हवी आणि मेहनतीला प्राधान्य द्यायला हवं. मित्रांनो, जीवनातील प्रवासात नवीन चांगले बदल स्वीकारा. जीवनातील प्रवासात नवीन चांगले बदल स्वीकारा, स्वतःला घडवा आणि यशाच्या दिशेने पुढे चला.
मग पहा, सुख तुमच्या पायाशी लोळून घेईल आणि आयुष्य नक्कीच आनंदी आणि समृद्ध सुद्धा होईल. पटतंय का? जय गजानन. धन्यवाद.